नमस्कार, RP recipe Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याची भजी. त्यासाठी आपण इथे 4 बटाटे घेतलेली आहेत, ती चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण ह्यांना सोलून घेणार आहोत आणि यांचे आपण बारीक बारीक तुकडे करून म्हणजे गोल काप करून घेणार आहोत आणि यांची आपण भजी बनवणार आहोत. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. आपण इथे बटाट्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत. काप आपण एकदम म्हणजे सुरीनेच केलेले आहेत, एकदम जाड सुद्धा केलेले नाहीत आणि एकदम पातळ सुद्धा केलेले नाहीत. आपण हे पहा, एकदम असे मीडियममध्येच आपण काप करून घेतलेले आहेत. एकदम जास्त साईज पण नाही आणि एकदम पातळ सुद्धा नाहीत, कारण एकदम जाड ठेवले तर ते काप म्हणजे बटाटे शिजत नाहीत आणि एकदम पातळ केलं तर मग काय खायला मजा नसते, त्यामुळे आपण एकदम मीडियममध्ये केलेले आहेत. पहा, आपले सर्व बटाट्याचे काप करून झालेले आहेत. आता आपण यात बेसन मिक्स करून सगळे मसाले वगैरे मिक्स करून याची भजी तयार करायला घेणार आहोत. चला तर मग आपण आता ते सुद्धा पाहून घेऊयात. आता आपण एक कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी, कारण आपल्याला एक साईडला भजी गरम करण्यासाठी म्हणजे तळण्यासाठी तेल गरम करत ठेवूयात आणि दुसऱ्या साईडला आपण भांड्यामध्ये भजीसाठी लागणारा जो बॅटर आहे तो बनवून घेऊयात. आपण आता पहिले तेल गरम करून घेऊयात. आपण आता ह्यामध्ये तेल ओतून घेऊयात, म्हणजे आपल्याला तेल गरम करता येईल. आपली आता कढईसुद्धा गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण तेल ठेवलेलं आहे. आपण गॅस थोडा आता मंदच ठेवूयात, म्हणजे आपलं बॅटर होईपर्यंत आपलं तेल आरामात गरम होऊ शकेल. आपण आता इथे बॅटर बनवण्यासाठी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच बेसन, ते आपण आता इथे मिक्स करून घेऊयात. आपण आपली भजी थोडी कुरकुरीत होण्यासाठी इथे थोडासाच नॉर्मली थोडासा आपण भाकरीचं पीठ म्हणजे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते आपण इथे थोडंच घेतलेलं आहे. आणि इथे आपण आता घेणार आहोत यामध्ये ही थोडी हळद घेतलेली आपण. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घेणार आहोत. मीठ घेतलेलं आहे आपण आणि सोबतच आपण इथे घेणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ओवासुद्धा घेऊ शकता, पण आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता यांचं आपण एकत्रित मिश्रण करून घेऊयात. आपण इथे थोडं थोडं तर पाणी घेऊयात, त्यामध्ये पाणी आपण गरजेनुसारच घेणार आहोत. आता आपण ह्या बॅटरला एकत्रित करून घेऊयात. आता आपलं हे बॅटर आहे ते आपण एकत्रित करून घेऊयात.
पाणी आपण याच्यात गरजेनुसारच घेणार आहोत. यात आपण परत थोडं पाणी घेऊयात, तरीसुद्धा आपल्याला पाणी लागणारच आहे यामध्ये. जर एकदम पाणी टाकलं तर मग तो बॅटर आहे तो एकदमच पातळ होऊन जातो, त्यामुळे आपण थोडं थोडं पाणी घेऊयात. आपला इथे बॅटरसुद्धा तयार झालेला आहे एकदम, कारण आपल्याला बॅटर एकदम पातळसुद्धा नाही करायचा, म्हणून आपलं इथे बॅटर तर तयार झालेलं आहे छानपैकी. जाडसरच आपण बॅटर ठेवलेलं आहे, कारण त्यामध्ये आपण बटाटा टाकला की मग बटाट्याचं पाणी सर्व बॅटरमध्ये उतरतं, मग ते अजून पातळ होतं, म्हणून आपण इथे बॅटर आपलं हे जाडच ठेवलेलं आहे. चला आता आपण एक एक करून बटाट्याची भजी तेलामध्ये सोडून घेऊयात बटाटे. हे पहा, आपलं छान असं बॅटर तयार झालेलं आहे. हे आपले बटाटे आहेत, ते आपण आता सर्व बॅटरमध्ये टाकून घेऊयात. आता आपण एक एक करून हे सर्व तेलामध्ये सोडून घेऊयात. आपलं तेल गरम झाले का आपण पाहून घेऊयात. आपलं तेलसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून ह्यामध्ये भजी सोडून घेऊयात. एकाच टाईमला जास्त भजी नाही सोडायची, एकाच टाईमला थोडीफार सोडायची, मग ते एकमेकांना चिटकून जाते, मग ती तशीच चिटकून राहते, मग सगळं पीठ त्याचं निघून जातो जेव्हा आपण सोडायला जातो तेव्हा. तेव्हा आपण जास्त नाही त्याच्यात टाकणार आहोत. कोथिंबीर आपण घेतल्यामुळे छान अशा भजीला असं एकदम छानपैकी दिसते भजी पण, आणि टेस्टसुद्धा खूप छान येते. आपण आता सध्यापुरते एवढ्याच टाकून घेणार आहोत, नाहीतर मग ते सगळे एकमेकांना चिटकून जातात. जेव्हा आपण भजी तेलात सोडतो तेव्हा तेल म्हणजे जरा जास्तच असतो आपला, त्यामुळे आपला गॅस आहे तो जरा फास्ट ठेवायचा. जर स्लो गॅस असेल तर मग ती भजी असते ती आपली भांड्याला चिटकून राहते, त्यामुळे आपण गॅस फास्ट ठेवतो पहिले पहिले. आणि नंतर जशी भजी होत जाईल म्हणजे खालून जेव्हा पहिल्या टाईमला सुटेल ना तेव्हा आपण गॅस स्लो करून नंतर तळून घेऊयात. पहिले आपण गॅस फास्टच ठेवू म्हणजे ती खाली चिटकत नाही. आता आपण हे झाऱ्यामध्ये उलटून घेऊयात.
आपला गॅस फास्ट असल्यामुळे आपली भजी बघा तेलापासून सुटलेली आहे. दाखवतेच मी तुम्हाला. हे पहा, छान अशी भजी सुटलेली आणि एक साईडसुद्धा आपल्या भजीची झालेली आहे. आता आपण गॅस स्लो करून घेऊयात. भजी कमी टाकल्यामुळे आपली भजी आता पहा सगळे एकमेकांपासून लांब झालेले आहेत. आता आपण हे स्लो गॅसवरच भजी तळून घेऊयात. आपली सर्व भजी एकमेकींपासून अशी लांब लांब झालेली आहे. एकही भजी आपली चिटकलेली नाही, कारण आपण टाकतानाच कमी टाकलेलं आहे त्यामुळे. आणि आपण भजीमध्ये सोडा नाही घेतला तरी पण आपली भजी पहा छान अशी टम्म फुगलेली आहे. फक्त घेताना थोडासा आपला तांदळाचा पीठ म्हणजे भाकरीचा पीठ घ्यायचा, म्हणजे ती छान अशी फुगते. पीठ घेताना पण नॉर्मल थोडासाच घ्यायचा, जास्तसुद्धा नाही घ्यायचा. आपली भजी चांगली फुगलेली सुद्धा आहे आणि भजीला कलरसुद्धा छान आलेला आहे. आपण आता ही भजी काढून घेऊयात. एकदम कुरकुरीत आणि टम्म फुगलेली भजी आहे पहा. हे पहा, आपली भजी छान अशी कुरकुरीत झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊयात आणि बाकीच्या ज्या भजी आहेत त्या आपण त्यामध्ये सोडून घेऊयात. आपण किती बॅटर जाड ठेवलेलं तरी आपला बॅटर परत बटाटा टाकल्यामुळे तो पातळच होतो, त्यामुळे जाडच ठेवायचा, एकदम पातळ नाही करायचा. आत्तासुद्धा आपण कमीच भजी त्यामध्ये सोडलेली आहे. ही सुद्धा आपण भजी आता उलटून घेऊयात. ती हळूहळू सगळी भजी एकमेकांपासून सुटून जाईल. थोडासा वरून पुश केला की ती सगळी भाजी एकमेकींपासून लांब होऊन जाईल. आपली इथे एकदम कुरकुरीत अशी भजी पण तयार झालेली आहे. पहा, भजी एकदम कुरकुरीत आहे. हे पहा, आणि बटाटासुद्धा आपला आतून एकदम छान असा शिजलेला आहे. हे पहा, सोडा न वापरता सुद्धा एकदम छान टम्म अशी आपली भजी फुगलेली आहे.
तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करून पहा. जेवणासोबत वगैरे छान अशी रेसिपी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून पहा विदाऊट सोडा बटाट्याची भजी कशी होते ते, आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका की भजी कशी झाली आहे ते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आणि जर आपल्या चॅनलवरील तुम्हाला सर्व व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्हाला जर अजून व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.